भुदरगडला अश्वारूढ पुतळा कधी बसवणार? गारगोटी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा कधी बसवणार? छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असलेल्या शिवस्मारकाचे गारगोटीवासियांनी अनेक वर्षांपासून पाहिलेले स्वप्न कधी साकार होणार याकडे गारगोटी शहराचे लक्ष लागून राहिले आहे. गेली कित्येक वर्ष झाली ग्रामपंचायतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सत्ताधारी आघाडी व विरोधी आघाडी दोन्ही आघाडी गारगोटी शहरामध्ये शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार अशी जनतेला आश्वासनं देत आहेत. जुने एस टी स्टँडमधील एकोणचाळीस गुंठे जागेत गारगोटीसह भुदरगड तालुक्यातील नागरिकांनी अतिक्रमण करून खोकी टाकली आहेत. याच जागेवर व्यापारी संकुल उभे करायचे आहे. स्टेट बँक शेजारी असलेल्या या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा अश्वारूढ पुतळा उभा करायचा आहे. त्यांच्या सभोवताली व्यापारी संकुल उभे करायचे आहे असे नेहमी शहरातील नेते मंडळी सांगत असतात. पण निवडणूक झाली की या प्रश्नाकडे कोण गांभीर्याने लक्ष देत नसल्याने गारगोटी शहरात अजून महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवता आला नाही. भुदरगड तालुक्यातील कोणत्याही गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा नाही. शेजारील मुरगुड शहर असो, आजरा शहर असो, गडहिंग्लज शहर असो, चंदगड शहर असो, प्रत्येक शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा आहे. पण गारगोटी शहरामध्ये अजूनपर्यंत कोणत्याही पक्षाने याची कार्यवाही केली नाही. प्रत्येक वेळी प्रत्येक निवडणुकीमध्ये गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार, छत्रपती शिवराय मार्केट उभारणार असे जाहीर केले जाते, पण प्रत्यक्षात कोणीही काम करताना दिसत नाही. हुतात्मा चौक शेजारी जुने एस टी स्टँड परिसरमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये हीच जागा दाखवली जाते. याच जागेवर छत्रपती शिवाजी मार्केट उभा करून स्टेट बँक शेजारी चौकामध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा केव्हा उभा करणार याची गारगोटीकरांना प्रतीक्षा लागलेली आहे. याच ठिकाणी प्रत्यक्षामध्ये पत्र्यांचे खोक्यांचे साम्राज्य उभे केले आहे. या ठिकाणी पत्र्यांच्या खोक्यामध्ये मटका व्यवसाय जोरात सुरू आहे. सोबतच भुदरगड पोलीस स्टेशन आहे, पण प्रत्यक्षात कारवाई मात्र काही होत नाही. जागा गारगोटीकरांची, पत्र्याची खोके मात्र भुदरगड तालुक्यातील अन्य लोकांची अशी अवस्था निर्माण झाली आहे. ही सर्व जागा रिकामी करून अत्याधुनिक असे भाजी मार्केट गारगोटीकरांना मिळणे अत्यंत गरजेचे आहे. पण कारवाई कोण करणार, कोणता गट करणार याचीच प्रतीक्षा गारगोटीतील नागरिकांना लागली आहे. सहयाद्री Live साठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.